नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे एकोणसाठवा. या पार्टमध्ये आपण एकवीस आणि बावीस सप्टेंबर या दोन दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न तसेच जी केचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे बघा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, अतिशय I am P प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एक काय म्हणतो तर बघा, हवाई दलाच्या प्रमुखपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? स्टार मार्क करून ठेवायचा प्रश्न I am P आहे. तर पर्याय क अमरप्रीत सिंग. अमरप्रीत सिंग यांची हवाई दलाच्या म्हणजेच वायुदलाच्या प्रमुखपदी बघा, वायुदलाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता अमरप्रीत सिंग हे हवाई दल प्रमुख बनलेले आहेत. तर दिनेश कुमार त्रिपाठी हे कशाचे प्रमुख आहेत? तर ते आहेत बघा नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. भूदल प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी आणि अनिल चौहान आहेत सी डी एस. हे झाले प्रमुख झाले हा प्रमुख. आपण थोडीशी एक्स्ट्रा माहिती देखील इथे कव्हर करणार आहोत. आता सध्या हवाई दल घेऊया. तर हवाई दल बघा, हवाई दलाची स्थापना झाली होती आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली. आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली स्थापना झाली होती. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. मित्रांनो, हे जे काही तीन आहेत बघा, हवाई दल, भूदल, त्यानंतर नौदल, तर हे तिघांना एक एक प प्रमुख जे असतात त्या त्यांना एक वेगळ्या नावाने म्हणजेच पदानुसार बघा त्यांना ओळखले जाते. तर जसं आपण बघा पाहूया अमरप्रीत सिंग, आता हे हवाई दलाचे प्रमुख बनलेले आहेत. तर हवाई दलाच्या प्रमुखास कोणत्या नावाने म ओळखले जाते? तर बघा एअर चीफ मार्शल. हवाई दल प्रमुखास एअर चीफ मार्शल असे म्हटले जाते. त्यानंतर भूदल प्रमुखास जनरल असे म्हटले जाते बघा, जनरल. त्यानंतर नौदल प्रमुखास ॲडमिरल असे म्हटले जाते. पुन्हा एकदा आपण इथे रिपीट करूया. तर एअर चीफ मार्शल सध्या कोण आहेत म्हणजेच वायुदल प्रमुख, तर एअर चीफ मार्शल आहेत अमरप्रीत सिंग. त्यानंतर नौदल प्रमुख म्हणजेच ॲडमिरल कोण आहेत तर दिनेश कुमार त्रिपाठी. त्यानंतर जनरल म्हणजेच भूदल प्रमुख कोण आहेत तर उपेंद्र द्विवेदी. भारताचे दुसरे सी डी एस कोण आहेत? अनिल चौहान. पहिले होते जनरल बिपिन रावत हे होते. आणि यांचाच पुतळा बघा डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी तयार करण्यात आला आहे बघा, डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी. त्यानंतर इथे आपण प्रमुख पाहिले, उपप्रमुख देखील आपण इथे पाहूया. तर लष्कर प्रमुख म्हणजेच भूदल उपप्रमुख कोण आहेत? तर N S Raja Subramaniam. N S Raja Subramaniam हे भूदल उपप्रमुख आहेत. त्यानंतर नौदल उपप्रमुख कोण आहे? तर कृष्ण स्वामीनाथन. त्यानंतर वायुदल वायू उप वायुदल उपप्रमुख कोण आहेत? तर तेजिंदर सिंग हे वायुदल उपप्रमुख आहेत. इत्यादी माहिती आपण एका प्रश्नामधून कव्हर केलेली आहे. यावर कुठला जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. त्यानंतर इथे एक प्रश्न विचारला जातो, भारतातील तिन्ही सेनांचे प्रमुख कोण असतात असा प्रश्न विचारला जातो. तर बघा राष्ट्रपती. तर भारतातील तिन्ही सेना दलांचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात. दुसरा प्रश्न आहे, कुष्ठमोग सॉरी कुष्ठरोगमुक्त होणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर पर्याय ब बघा जॉर्डन. तर जॉर्डन हा देश कुष्ठरोग मुक्त होणारा जगातील पहिला देश ठरला आहे. त्याचबरोबर बघा जॉर्डनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत जाफर हसन. जाफर हसन हे जॉर्डनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली आहे? तर आपल्या पर्याय अ आपल्या महाराष्ट्राने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे. त्याचबरोबर बघा माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी देखील माझा लाडका शेतकरी योजना हे बघा आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या योजना आहेत महत्त्वाच्या. त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजना हा देखील आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने बघा सुरू केलेली योजना आहे. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. पुढचा चौदा चौथा प्रश्न आहे, चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी पटकावले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क आपल्या पंजाबने बघा. तर पंजाब या राज्याने बघा चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे. कोणाला हरवून? तर उत्तर प्रदेश याला हरवून. उत्तर प्रदेशला हरवून पंजाब याने बघा चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, narcotics control bureau N C बीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड अनुराग गर्ग. अनुराग गर्ग यांची narcotics control bureau N C बीच्या महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे. सहावा प्रश्न I am P प्रश्न आहे बघा, स्टार मार्क करून ठेवा. तर महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब भरत गोगावले. भरत गोगावले यांची महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. सातवा प्रश्न आहे, Maharashtra real estate regulatory authority म्हणजेच महारेराचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर पर्याय क मनोज सौनिक. मनोज सौनिक हे Maharashtra real estate regulatory authority महारेराचे अध्यक्ष बनलेले आहेत. सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत. कितवे आहेत? तर पहिल्याच आहेत. आठवा प्रश्न आहे, प्रत्यक्ष करांच्या वादांवर तोडगा म्हणून घोषित करण्यात आलेली विवाद से विश्वास दोन पॉईंट शून्य योजना देशात कधीपासून अंमलात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून विवाद से विश्वास दोन पॉईंट शून्य योजना देशात अंमलात येणार आहे. पुढचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा, अतिशय महत्त्वाचा आहे, कारण नुकतंच बघा चर्चेत आलेलं आहे तिरुपती बालाजी मंदिर. आता का ते आपण या प्रश्नामध्ये थोडीशी शॉर्टमध्ये माहिती पाहणार आहोत. तर नुकतंच बघा प्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिर हे चर्चेत आलेले आहे आणि ते आता कोणत्या राज्यात स्थित आहे? तर ते आहे बघा पर्याय अ आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये ते स्थित आहे तिरुपती बालाजी मंदिर. आता हे चर्चेत का आलेले आहे? तर बघा अतिशय घाणेरडी बाब इथे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे, म्हणजेच राजकारण बघा कुठल्या थराला पोहोचलेले आहे. सध्याचे जे काही भारतातील राजकारण आहे त्याचबद्दल, अ, त्या तसेच महाराष्ट्रातील जे काही राजकारण आहे ते एकदम घाणेरड्या पद्धतीने होत आहे. आणि बघा यामध्ये थोडीशी तरी त्यांनी लाज बाळगली पाहिजे, कारण आपल्या इथे आस्थेला आस्थेला बघा हानी पोहोचलेली आहे. कारण हे जे काही तिरुपती बालाजी मंदिर आहे तर आपण या अगोदर, अ, विषय समजून घेऊया. तर आंध्र प्रदेश हे जे काही राज्य आहे तर त्या राज्याचे अगोदरचे मुख्यमंत्री आता सध्या कोण आहेत? तर सध्या आहेत बघा, अ, चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू नायडू हे बघा सध्याचे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्या अगोदर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते जगन मोहन रेड्डी, हे आंध्र प्रदेशचे अगोदरचे मुख्यमंत्री होते. तर सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी, अ, जगनमोहन रेड्डीवर एक, एक आरोप केला होता की तिरुपती बालाजी मंदिर जे काही आहे तर त्या तिरुपती बालाजी मंदिरामध्ये जो काही प्रसाद मिळा, मिळा, मिळतो बघा लाडूचा, तर त्या लाडूमध्ये बीफ म्हणजेच मटण आणि त्यानंतर फिश ऑइल, मच्छीचे ऑइल मिक्स करून बघा ते लाडू किंवा ते प्रसाद बघा दिले जातात असा आरोप केला होता. आणि त्यानंतर गुजरातच्या एका आरोग्य संस्थेने बघा सिद्ध केले की त्या लाडूमध्ये किंवा त्या प्रसादामध्ये बीफ तसेच जे काही मच्छीचे ऑइल आहे बघा ते मिक्स केलेले आहे. आणि हा जो काही प्रसाद आहे तो संपूर्ण भारत तसेच जगभरातील जे काही द भक्त येतात बघा देवाच्या चरणी, तर त्यांना तो दिला जातो. आणि त्यामुळे बघा कुठे ना कुठे आपल्या आस्थेला ही जी काही हानी झालेली आहे तर त्यासाठी बघा भरपूर देशभरात तसेच जगामध्ये याचा उद्रेक झालेला आहे. आणि अतिशय महत्त्वाचा बघा जो काही तिरुपती बालाजी मंदिर आहे ते सध्या देवस्थान खूप चर्चेत आलेले आहे. आणि याबद्दल राजकारण हे कुठल्या थराला गेलेले आहे भारतातील, तर त्याचा आपल्याला अंदाज येतो. आता आंध्र प्रदेश आहे, तर आंध्र प्रदेशची सध्याची राजधानी आहे बघा अमरावती. <coughs> मुख्यमंत्री आहेत चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण. पवन कल्याणबाबत एक महत्त्वाची घडामोड आपण इतर इथे कव्हर करूया. तर बघा जे काही पवन कल्याण आहेत म्हणजे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री, तर यांनी एक मागणी केलेली आहे बघा, सनातन धर्म रक्षा बोर्ड याची स्थापना करण्यात यावी अशी मागणी कोणी केलेली आहे तर आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण हे एक अभिनेते देखील आहेत बघा आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री देखील आहेत. आणि यांनीच सनातन धर्म रक्षा बोर्डची स्थापना करावी अशी मागणी केलेली आहे. अगोदरचे मुख्यमंत्री होते जगनमोहन रेड्डी आणि यांच्यावरच तो आरोप आहे बघा, प्रसादामध्ये बीफ आणि तसेच ऑइल वापरले गेले असा आरोप आहे. राज्यपाल कोण आहेत तर सय्यद अब्दुल नजीर हे राज्यपाल आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच बांबू टॉवर चे उद्घाटन कोठे करण्यात आले तर पर्याय क छत्तीसगड. जगातील सर्वात उंच बांबू टॉवरचे उद्घाटन हे बघा छत्तीसगड राज्यामध्ये करण्यात आले. छत्तीसगडचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत विष्णू देवसाय, राज्यपाल आहेत रमन डेका, राजधानी आहे रायपूर. त्यानंतर बिहार, तर बिहारमध्ये बघा बापू टॉवरचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. इथे आहे बांबू टॉवर आणि बिहारमध्ये बापू टॉवर. बापू कोणास म्हणत होते तर बघा महात्मा गांधीजी यांना बापू म्हणत होते आणि यांचाच बापू टॉवर हे बघा बिहार राज्यामध्ये उभारण्यात आलेले आहे आणि बांबू टॉवर हे छत्तीसगडमध्ये. अकरावा प्रश्न आहे, तेविसाव्या राष्ट्रकुल खेळ दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे तर पर्याय क स्कॉटलँड. स्कॉटलँड या देशामध्ये तेविसाव्या राष्ट्रकुल खेळ दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. अगोदर दोन हजार बावीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते तर इंग्लंड या देशामध्ये करण्यात आले होते. बारावा प्रश्न आहे, भारताच्या जी डी पीमध्ये कोणते राज्य सर्वाधिक योगदान देणारे राज्य ठरलेले आहे तर आपला महाराष्ट्र हे बघा जवळपास सर्वाधिक योगदान देणारे राज्य ठरलेले आहे भारताच्या जी डी पीमध्ये.
तेरावा प्रश्न आहे, जागतिक क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यात कोणता देश आघाडीवर आहे? तर आपला भारत. भारत हा बघा जागतिक क्रिप्टोकरन्सी स्वीकारण्यात आघाडीवर असलेला देश आहे. चौदावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय क एकवीस सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस हा साजरा करण्यात आला. पंधरावा प्रश्न आहे, I am P प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. श्रीराम फायनान्सच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब भारताचे माजी क्रिकेटपटू तसेच माजी कर्णधार आणि माजी मुख्य सचिव. तीन महत्त्वाचे पद बघा त्यांनी भूषवले आहेत. माजी क्रिकेटपटू, माजी मुख्य माजी कर्णधार भारताचे, त्यानंतर माजी मुख्य प्रशिक्षक असे राहुल द्रविड यांना बघा श्रीराम फायनान्सच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता राहुल द्रविड यांच्याबाबत आपण माहिती पाहूया. जन्म झाला होता मध्य प्रदेश या राज्यामध्ये. यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अर्जुन पुराणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार चार साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार तेरा साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते आणि दोन हजार चोवीसला सीएट क्रिकेट पुरस्कार सोहळ्यामध्ये बघा त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. सीएट क्रिकेट पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळ्यामध्ये जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. सध्या हे बघा राजस्थान रॉयल्सचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत बघा, जे काही I P एलमध्ये राजस्थान रॉयल्स टीम आहे बघा, तर त्याचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत राहुल द्रविड. जेव्हा भारताने दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला बघा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप, तर त्यावेळी भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण होते? तर राहुल द्रविड हेच होते. ज्यावेळी भारताने दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला दोन हजार चोवीसचा, कर्णधार होते रोहित शर्मा, मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड. सध्या मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर गौतम गंभीर आहेत. त्यानंतर इथे पर्याय ड चर्चेचा विषय बघा मनु भाकर. तर मनु भाकर ह्या देखील बंदरे, शिपिंग व जलमार्ग मंत्रालयाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नुकतंच नियुक्ती झालेली बघा मनु भाकर यांची. सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र या कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात येत आहे? तर पर्याय क एक हजार नामांकित विद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र या कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत बघा. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहिला त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.